सेलू येथील नितीन कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेच्या खेळपट्टीचे भूमिपूजन रविवार पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता नूतन महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर मान्यवराच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना सेलू पाथरी मतदारसंघाचे माजी आमदार हरिभाऊ लहाने म्हणाले की, स्वर्गीय नितीन क्रिकेट स्पर्धेचे हे पंचवीसवे वर्ष आहे. यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करताना मोठा आनंद होत आहे. आतापर्यंत क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून स्पर्धकांना बक्षिसे दिले जायचे, परंतु यावर्षीपासून खेळाडूंच्या बक्षिसासोबतच क्रिकेट सामना पाहणाऱ्या प्रेक्षकांनाही आकर्षक स्वरूपाचे बक्षीस दिले जाणार आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शहरात दरवर्षी जानेवारी महिन्यात या स्पर्धा घेण्यात येतात, म्हणून संपूर्ण सेलू शहर क्रिकेटमय होत असते. हे वर्ष तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. मागील पंचवीस वर्षात क्रिकेट हा खेळ सेलू शहरात वाढलेला आहे. आता या रौप्य वर्ष निमित्त खेळाडूंना प्रतिसाद देणाऱ्या प्रेक्षकांना सुद्धा आकर्षक बक्षीस दिले जाणार आहे. स्वर्गीय नितीन चषक क्रिकेट स्पर्धेतून खेळले जाणारे खेळाडू आज I P L, Ranji, Maharashtra टीममध्ये खेळत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या खेळप खेळपट्टीवर खेळणारा खेळाडू आज भारत देशाचे प्रतिनिधित्व करत आहे. पंधरा जानेवारी रोजी या स्पर्धेच्या उद्घाटनास परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा मेघना मा नामदार मेघनाताई बोर्डीकर साकोरे उपस्थिती लावणार आहेत. आज धावपट्टीच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी नगराध्यक्ष पवनराजे आढळकर, ज्येष्ठ पत्रकार Narayan Patil, doctor Ashok Naik Navare, doctor Rameshwar Karke, doctor Balasaheb Jadhav, doctor Umesh Gaikwad, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी चौरे, मंडळाचे सचिव संदीप लहाने, दत्तात्रय सोळंके, पारस काला आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट शिवाजी चौरे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक प्राध्यापक नागेश कानेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मोहन बोराडे यांनी केले, तर उपस्थिताचे आभार गणेश माळवे यांनी मानले. यावेळी शहरातील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर उमेश गायकवाड यांचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार हरिभाऊ लहाने मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.
यांच्या हस्ते.